स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्याचं काही वाटणारच नाही. आणि मग त्यांना त्यांची जागा, काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल. त्यामुळे मी त्याच्यावर काही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही.
ऐकलत, उद्धव ठाकरेंनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधत बाळासाहेबांचे विचार सोडले असं म्हणत शिंदेंनी 2022ला शिवसेनेच्या आमदारांसोबत बंड करून उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार केलं होतं. यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत शिवसेनेनं युती केल्यामुळे शिवसेनेत बंड केल्याचं म्हणत शिंदेंनी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वही सोडल्याचा आरोप केला. परंतु नगरपालिकेच्या निवडणुकांमध्येच याच शिंदेंनी उमरग्यात सत्तेसाठी हिंदुत्ववादी भाजपला सोडून थेट विरोधी विचारांच्या काँग्रेस सोबतच युती केली. आणि आता हे पोस्टर समोर आल्यानं त्यांच्या विरोधकांनीही शिंदे सेनेचा चांगलाच समाचार घेतलाय.
उठ सूट हे जे लोक आहेत गद्दार आमच्यातले गेलेले शिंदे गटाचे, हे काँग्रेस सोबत आम्ही गेलो म्हणून आम्ही सत्ता सोडली म्हणतात. कोणत्या विषयावर काँग्रेस आणि शिवसेनेचं नातं जोडतात आणि मग त्यांच्या पक्षाचे त्यांचे जे बांडगुळं आहेत ते काय करतात हे पण बघितलं पाहिजे ना. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. आणि म्हणून मी ते पोस्टरसहित एका नगरपालिकेचं हे केलेलं आहे, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे.
जर का आपण बघितलं 2016ला ह्या नगरपालिकेमध्ये भाजप आणि काँग्रेसची युती होती. म्हणून मला वाटतं की स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे. स्थानिक पातळीवरती आम्ही समविचारी लोक एकत्र आलेलो आहोत आणि स्थानिक पातळीवरती तुम्ही तुमच्या पद्धतीने युती करा, पण आम्हाला वरच्या लेवल.